नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला होता आणि पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाल्यामुळे राज्यातल्या बहुतांश जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यातल्या कोणत्या महसूल मंडळामध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे, याचबरोबर हेक्टरी किती रुपये ही नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे आणि कधीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही ही अतिवृष्टी नुकसान भरपाई येणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील सरसकट साठ महसूल मंडळामध्ये तलाट्यांच्या माध्यमातून पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. मित्रांनो, सध्या लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळामध्ये जे काही लातूर जिल्ह्यामध्ये एक सप्टेंबर ते सहा सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीचे पंचनामे सुरू झालेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, पंचनामा करत पंचनामाचा जे काही फॉर्म भरत असताना लातूर जिल्ह्यामध्ये तुमचा पंचनामे Aadhaar link form, Aadhaar link bank खाता जे काही आहे ते तुम्ही द्यायचं आहे, कारण की डीबीटीने पैसे येणार आहेत. त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये पंचनामे तलाट्यांच्या माध्यमातून करण्याचे काम सध्या सुरू आहे. एकूण लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळामध्ये आता नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. एकूण हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जिरायत पिकासाठी, बागायत पिकासाठी एक हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी जवळपास छत्तीस हजार रुपयाची नुकसान भरपाई एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषाच्या बाहेर जाऊन ही दुप्पट मदत करण्याचे आश्वासन, याचबरोबर ही मदत भेटणार आहे अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून व कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा हिंगोली आणि मित्रांनो हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचनामे तलाट्यांच्या माध्यमातून करण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यामुळे पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी आपल्या तलाट्याकडे पंचनामा फॉर्म भरून द्यायचा आहे, कारण की पंचनामा फॉर्म लवकर भरून द्यायचा आहे, कारण की लवकरच मदत तात्काळ ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. त्यामुळे तात्काळ शेतकऱ्यांनी पंचनामा फॉर्म आपल्या तलाट्यांकडे भरून द्यायचा आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गोयल साहेबां साहेबांच्या माध्यमातून सुद्धा सरसकट तीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर केलेला आहे. याबरोबर सरसकट म्हणजे तीस महसूल मंडळामध्ये हेक्टरी तेरा हजार सहाशे प्रमाणे ही अतिवृष्टी नुकसान भरपाई हिंगोली जिल्ह्यामध्ये एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषाच्या बाहेर जाऊन ही मदत होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा त्र्याण्णव महसुली मंडळामध्ये पंचनामे करण्याचे काम युद्ध पातळीवर तलाट्यांच्या माध्यमातून व ग्रामसेवकाच्या माध्यमातून आणि रोजगार सेवकाच्या माध्यमातून सुरू आहे. याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसुली मंडळामध्ये विमा सुद्धा मंजूर झालेला आहे आणि विमासोबत नुकसान भरपाई सुद्धा शासनाची भेटणार आहे. हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये ही नुकसान भरपाई भेटणार आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सरसकट नुकसान भरपाई भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त पावसाची नोंद झाल्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळामध्ये सरसकट नुकसान भरपाई एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषाच्या बाहेर जाऊन राज्य सरकारने मंजूर केलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई सुद्धा लवकरात लवकर भेटणार असे सुद्धा माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे जालना. मित्रांनो जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे की जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसुली मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानुसारच मित्रांनो आता शासनाने सुद्धा मदत भेटणार आहे. एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषाच्या बाहेर जाऊन हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये मदत जिरायत पिकासाठी शेतकऱ्यांना भेटणार आहे. बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर, याचबरोबर बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत जालना जिल्ह्यामध्ये ही मदत भेटणार आहे. एकंदरीत जर आपण जर पाहिलं तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण बेचाळीस महसूल मंडळामध्ये नुकसान झालेलं होतं, त्या शेतकऱ्यांना आता मदत भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वच्या सर्व महसुली मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली होती. त्यामुळे अतिवृष्टी झाल्यामुळे बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये आता एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषाच्या बाहेर जाऊन ही मदत शेतकऱ्यांना भेटणार आहे. तर मित्रांनो एकंदरीत बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचनामे करण्याचे काम युद्ध पातळीवर तलाट्यांच्या माध्यमातून काम सुरू आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांनी पंचनामा फॉर्म आपल्या तलाट्याकडे जमा करावा. तर शेतकरी मित्रांनो आता पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. परभणी जिल्ह्यामध्ये दौरा केलेला होता आपल्या कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून आणि कृषी मंत्र्यांनी सुद्धा सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत आणि सरसकट नुकसान भरपाई सुद्धा भेटणार आहे. त्यामुळे तलाट्यांच्या माध्यमातून एक मात्र कागद एक तर कागद जे काही आहेत ती भरून घेतली जात आहेत. जे कागद जे आहेत म्हणजे पंचनामा फॉर्म असेल किंवा नॉमिनली कागद शेतकऱ्यांकडून भरून घेतली जात आहे. त्यामुळे पंचनामा फॉर्म सुद्धा परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपल्या तलाट्यांकडे भरून द्यायचा आहे आणि पंचनामा फॉर्म भरून देत असताना संपूर्ण माहिती तुम्हाला इंग्लिशमध्ये भरून द्यायची आहे, कारण की डीबीटीने पैसे येणार आहेत. त्यामुळे हे संपूर्ण नाममात्र कागद तुम्हाला भरून द्यायचे आहेत. परंतु नाही दिले तरी काही प्रॉब्लेम नाही, परंतु तुम्ही जर दिला तर खूप चांगलं राहील थोडंफार, त्याच्यामुळे पंचनामा फॉर्म तुम्हाला द्यावा लागेल. आणि मित्रांनो पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या पंचवीस टक्के अग्रिम संदर्भात मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा वाटप केलेला करण्यात करण्यात येणार आहे. आणि त्याबरोबरच मित्रांनो धाराशिव जिल्ह्यामध्ये एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषाच्या बाहेर जाऊन शासनाची अतिवृष्टी नुकसान भरपाई सुद्धा धाराशिव जिल्ह्यामध्ये भेटणार आहे. आपण जर पाहिलं तर सेहेचाळीस पेक्षा जास्त महसुली मंडळामध्ये ही भरपाई भेटणार आहे. तर मित्रांनो हे होते मराठ मराठवाड्यातील आठ जिल्हे ज्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा सुद्धा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो पुढचा अपडेट आहे सोलापूर जिल्ह्यातील. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण नव्वद महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. याबरोबरच एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषाच्या बाहेर जाऊन पहिली एन डी आर एफची आणि एस डी आर एफची नुक नुकसान भरपाई होती सहा हजार आठशे रुपये आणि ती वाढवून शासनाने दुप्पट मदत केली आहे, हेक्टरी तेरा हजार सहाशे केली आणि पहिली दोन हेक्टरची मर्यादा होती ती शासनाने तीन हेक्टर केली, त्यामुळे ही दुप्पट भरपाई शासनाच्या माध्यमातून भरपाई देण्याचे सांगलेले आहे. याबरोबरच अमरावती आणि वाशिम या दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी. अमरावती जिल्ह्यातील ब्याण्णव पेक्षा जास्त महसूल मंडळे आणि वाशिम जिल्ह्यातील बावन्न पेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास बारा ते सोळा जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. शासनाच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली की एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषाच्या दुप्पट भरपाई या या आमच्या सरकारच्या माध्यमातून देण्यात येईल असं माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, याचबरोबर कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या साहेबां या साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो आपण अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं माहिती आणि हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.